नमस्कार मित्रांनो, आपल्या आता आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र हो, आता ब्लॉग घेण्याचं कारण म्हणजे मी जात आहे लांजामध्ये, तर तिकडे यात्रा भरते आई सतीदेवी, तर आपल्याला जायचं आहे तिकडे. माझ्याबरोबर सुशांत दादा सुद्धा आहे. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र हो, जेवण वगैरे झालेलं आहे, तर जायची तयारी चालू आहे आणि मी आणि खुशी आहे. हाय कर, हाय, जोरात बोल, बोल बोल. तर आता आपण आहोत भांबेड गावामधील यात्रा पाहण्यासाठी आणि इथूनच आपण आता जाणार आहोत वागणगावमध्ये आई सतीदेवीच्या मंदिरामध्ये. तर आलोय आपण आता सतीदेवीच्या मंदिरामध्ये आणि ही सतीदेवीची पालखी आहे आणि इथूनच आपण प्रसादी घेऊन घरी जातो आहोत. तर मित्र हो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.